नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. यावर्षी पावसाने वेळेवर सुरुवात केली, पेरण्याही वेळेवर झाल्या. मात्र सुरुवातीपासून ज्या प्रमाणात पाऊस सुरू झाला त्याच प्रमाणामध्ये अद्यापपर्यंत आपल्याला दिसून येतोय. पिकांना जीवदान मिळाले, पिकेही चांगली आलेली आहेत, परंतु परिसरातील जे पाण्याचे प्रकल्प आहेत, छोटे मोठे तलाव आहेत, ते अद्यापपर्यंत भरलेले नाहीत. त्यामुळे पिकं चांगली आलेली आहेत, मात्र पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर होतो की काय अशी शंका येऊ लागलेली आहे. मात्र मागच्या काही दिवसांपूर्वी पाटोदा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आणि त्या पावसाचे पाणी थेट केज तालुक्यामध्ये असलेले जे मांजरा धरण आहे, ज्यावर बीड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्याची तहान भागते, या धरणामध्ये येऊ लागलेले आहे. अद्यापपर्यंत पन्नास टक्केही ते धरण भरलेले नाही. मात्र मांजरा नदीतून चांगल्या प्रवा प्रकारे प्रवाह सुरू असल्याने पिण्याच्या पाण्याचे यावेळी भागणार हे मात्र निश्चित असले तरी धरण भरण्याची अपेक्षा आहे. तर दुसरीकडे बीड शहराला जे धरण पाणी पुरवठा करतं, जो मोठा प्रकल्प आहे तो म्हणजे बिंदुसरा. आणि बीडकरांसाठी आनंदाची बातमी म्हणजे बिंदुसरा प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. कारण पाणी मोठ्या प्रमाणावर साठल्याने त्या चादरीवरून पाणी आता खाली पडू लागलेले आहे आणि हेच धरण आता बीडकरांची तहान भागवत आहे. मात्र जिल्ह्यातील बरेच असे काही छोटे मोठे प्रकल्प आहेत, ते अद्यापही भरलेले नाहीत. तेही भरल्यानंतर संपूर्ण बीड जिल्ह्याची तहान भागेल, परंतु अद्यापपर्यंत तरी तशा मोठ्या प्रकारचा प पाऊस झालेला नाही आणि मोठा पाऊस होण्याची अपेक्षा आहे.